जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो नमस्ते, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदानामध्ये आणि कोण कोण आले हा भाग दुसरा आहे. मित्रांनो तुम्ही पाहू मित्रांनो तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका तेजाभाई सुद्धा मैदानामध्ये आला विठ्ठलनाथांचा आणि त्याच्या पलीकडे पाठीमागं पाहू शकता बुंगा सुद्धा दाखल झालाय. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आले जुना अं, हिंदकेसरी बैलपोळा मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नाशिकचा विराट सुद्धा आलाय मैदानामध्ये. गोटे आणि ह्याचं चिकन गोटे कुठलं गाव?
राजेश्वर गोपने यांचा गोट्या आणि ह्यो घोटकरांचा चिक्या.
हा गोट गोटकरांचा चिक आहे. बरं, कसं काय नियोजन आहे? दोघं एकत्रच?
एकत्र गाडी पाहणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो बावीस अकरा पिस्टन सुद्धा आला आणि बावीस अकरा सोन्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो सासवडकरांचा हिऱ्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो साम्राज्य पण दाखल झाला, बघू शकता. हिरडे सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा मावळ मुळशीकरांचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानामध्ये दाखल झालाय. आपल्याला भेटले वैभव मामा. वैभव मामा, काय सांगाल, आज कसं काय नियोजन करण्यात आलंय?
केलंय मामांनी.
मामाने नियोजन केलं, बरं, सुंदर नियोजन असेल का?
हा.
बरं, आज काय सांगाल या मैदानाच्या विषयी, आठवणी काय सांगाल? जुना बैलपोळा हिंद केसरी मैदान आहे.
हाय हिंद केसरीचं मैदान आहे.
हां, सकाळी किती वाजता निघाला होता?
रात्री निघालो एक वाजता.
एक वाजता. किती वाजता पोहोचला इथे?
आत्ता पोचलो दहा मिनिटाला.
दहा मिनिटापूर्वी मित्रांनो पोहोचले आणि आपण बघू शकता महाराष्ट्राचा वाघ कसा बसलाय बघा मॅटवरती. आत्ताच उतरला आणि लगेच आराम करायला लागलेला आहे. आणि पलीकडे पाठीमागच्या बाजूला प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ पण बसलेले आहेत. मोहिल शेठ नमस्ते.